लाडक्या बहिणीसाठी एक दुसरी धमाकेदार आणि धडाकेदार योजना ती म्हणजे तीन सिलेंडर गॅस हे मोफत एका वर्षामध्ये. आता यावरून बघा, महिलांना एक प्रश्न पडला की प्रोसेस कशी करायची, डॉक्युमेंट काय असतात, कुठे जायचं, काय करायचं, आमचा गॅस आमच्या नवऱ्याच्या नावावर आहे किंवा सासऱ्याच्या नावावरती आहे, पुरुषांच्या नावावरती आहे, मग ते ट्रान्सफर होईल का? कारण गॅस ट्रान्सफर हा पुढला व्यक्ती मयत झाल्याशिवाय होत नाही. नेमकं करायचं काय, हे असे असंख्य प्रश्न असतात. आपण ह्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोतच. पण हे जे तीन गॅसची योजना आहे ती योजना नेमकी कशी आहे, पात्रता निकष काय आहे, नेमकं तुम्हाला करायचंय काय, हे आपण सगळं बघणार आहोत. काही अवघड नाही हो, फक्त दहाच मिनिटाचं काम आहे. पण एवढंही टेन्शन घ्यायचं काम नाही, फक्त दहा मिनिटामध्ये तुमचं सगळंच ओके होतं. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा, तुम्हाला समजून जाईल पात्रता वगैरे सगळं सगळं सगळं. बघा, राज्यातील महिला सशक्त सशक्तीकरण करण्यासाठी शासनानं लाडकी बहीण काढलीच, त्याबरोबरच त्यांनी एक नवीन योजना काढली, ते म्हणजे अन्नपूर्णा अंतर्गत तीन गॅस मोफत महिलांना एका वर्षामध्ये. बघा, आता याला कुठल्या महिला पात्र असणार आहेत, आता हे गॅस मोफत तुम्हाला कसे असणार आहे, तर पैसे मिळणार की तुम्हाला गॅस मोफत मिळणार. बघा, आता याची पात्रता समजून घ्या. आता याची पात्रता आहे गॅस जोडणी महिलांच्या नावावरती असावी. म्हणजे जो गॅस कुठल्याही कंपनीचा गॅस असू द्या, त्या गॅसची जोडणी ही त्या महिलांच्या खात्यावरती नावावरती असायला पाहिजे. म्हणजे महिलांच्या नावावर ते गॅस असला पाहिजे. ज्या महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस मिळाला आहे त्या महिला ऑलरेडी पात्र आहेतच. कसं काय, कारण उज्ज्वला योजनेचे गॅस हे महिलांच्याच नावावरती आहे, त्यामुळे त्या महिला त्या योजनेमधील ज्या महिला महिला आहेत त्या महिला ऑटोमॅटिक पात्र ही अन्नपूर्णा योजनेशी आहेत शंभर टक्के. आणि एका राशन कार्डावरती तुम्हाला एकच योजना मिळते. आता समजून घ्या, तुमची जॉईंट फॅमिली आहे, तुमच्याकडे फक्त एकच राशन कार्ड आहे, मग तुम्हाला फक्त तीनच गॅस मोफत मिळणार. आणि जर तुमचं लहान कुटुंब आहे पण तुम्ही राशन कार्डाची फोड केलेली आहे एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदर, मग अशांना आपल्या आपल्या राशन कार्डनुसार हे गॅस मिळणार. पण ध्यान ठेवा, तुम्ही एका राशन कार्डावरती फक्त तीनच गॅस हे मोफत असणार आहेत. आणि जास्ती असतील तर तुम्ही फोड करून घ्यायला हवी होती, आताही करून घ्या आणि तुम्ही अप्लाय करून टाकू शकता. ठीक आहे. पण कुणासाठी, त्यांच्या घरी दोन तीन गॅस असतील पण त्यांची फोन नसेल यांच्याकरता येते. ठीक आहे. आणि बघा, गॅसचं वजन टाकीची कॅपॅसिटी जी आहे ती कॅपॅसिटी चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम एवढी असावी. म्हणजे जो आपण घरामध्ये वापरतो त्याच गॅस गॅसला फक्त ही योजना लागू आहे. जे गॅस हॉटेलसाठी म्हणा, कुठले बाहेर बाह्य जे असतं घराच्या बाहेर जे आपण वापरतो गॅस, त्यासाठी गॅस नसावा. म्हणजे चौदा पॉईंट दोन एवढ्या प्रतीचा गॅस हा तुमच्या वापरामध्ये ते टाकी असावी. मग असेच लोक, असेच महिलांना ही योजना ही लागू आहे. बघा, चौदा पॉईंट दोनचे गॅस ही प्रत्येकाच्या घरात असतातच. म्हणजे हे वरचे दोन तीन जे वरचे पॉईंट आहेत ते पात्रता प्रत्येक महिलांची असते, म्हणजे शंभर टक्के महिला ह्या पात्र होणार आहेत. आता यामध्येच लाडकी बहिणीचाही लाभ ज्या महिला घेतात त्या सुद्धा महिला याचा लाभ हे एकशे एक टक्का घेऊ शकतात. आता बघा, ही नेमकी प्रोसिजर काय आहे. आता तुम्हाला पैसा कोण देईल? हा हा तेल कंपन्या जे आहेत ते तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसा टाकणार आहे. ते किती रक्कम टाकतील समजून घ्या. आता आठशे तीस रुपये हे टाकणार आहे ह्या कंपन्या, आणि बाकीचे जे तुमचं सबसिडी असते ते गव्हर्नमेंट तुमच्या खात्यावरती वर्ग आपोआप करणारच आहे प्रत्येक वर्षी. पण जे जे रक्कम येणार ते रक्कम तुम्हाला त्या कंपन्या हे टाकतील. आता एका महिन्यात तुम्ही फक्त एकच सिलेंडर आणि वर्षातून तुम्हाला तीन सिलेंडर हे शुल्क. बघा, तुम्हाला पहिलं पैसे भरून गॅस सिलेंडर घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही गॅस सिलेंडर तुम्ही घ्याल त्यावेळेस तुम्हाला तुमचं जे अनुदान आहे तुमच्या अकाउंटला आपोआप वर्ग होईल. पण ते तुमचं वर्ग कधी होईल, करावं लागेल काय, हे कितीही एक लहानशी गोष्ट आहे फक्त, त्यावर या गोष्टी पूर्ण अवलंबून आहेत. पण आपल्या ताईंना माहितीच नाही कसं होणार आहे काय नाही. बघून घ्या, एका महिन्यात तुम्हाला एक सिलेंडर घ्यायची. आणि बघा, जे गॅस आहे ते गॅस एक जुलै दोन हजार चोवीसच्या आधी घेतलेले पाहिजे कनेक्शन. त्यानंतर तुम्ही कनेक्शन घ्याल तुम्ही पात्र होणार नाही. ज्या महिलांचे गॅस कनेक्शन हे पूर्वीचे आहेत त्या महिला पात्र आहेत. पण यामधले बघा, जे पहिली अट होती ते म्हणजे गॅस जोडणी महिलेच्या नावावर असावी. यात पण शासनानं काल एक नवीन शासन निर्णय काढलाय. तो निर्णय असा आहे की दोन हजार एक जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदर ज्या महिलांच्या नावावरती गॅस आहे त्यांना लाभ मिळेलच, पण त्यांच्या घरातील कुटुंबातील कोण्या व्यक्तीच्या नावावरती गॅस असेल अशांना सुद्धा तो गॅस ट्रान्सफर करता येईल, ते फक्त ह्या योजनेकरता. पूर्वी नियम असा होता की सदरील नावावरील व्यक्ती ज्यावेळेस मयत होईल त्यावेळेस तो गॅस ट्रान्सफर व्हायचा, पण ते आता अट शिथिल झालेली आहे. कालचाच शासन निर्णय आहे, त्यानुसार हे गॅस आहे तो गॅस आता तुम्ही ट्रान्सफर करून आपल्या नावावरती करून घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला तो जी आर आहे तो जी आर उपलब्ध आहे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर, तुम्ही बघून घेऊ शकता.
म्हणजे जो पहिला मुद्दा होता महत्त्वाचा, तो मुद्दा आता पूर्णपणे तुमचं टेन्शन आपोआप खल्ला झालंय, मिटलेला आहे. आता बघा, आता एक यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, कागदपत्रे असतील किंवा नेमकं प्रोसिजर काय असते, डॉक्युमेंट बघून घ्या. बँक बँक तुमच्या आधारला लिंक पाहिजे, म्हणजे केवायसी केलेली पाहिजे बँकेचं, ते तुम्ही केवायसी ऑलरेडी केलेली आहे आपलं बहिणीसाठी. मग आता त्यानंतर तुमचा फोन नंबर आधारला लिंक, आधार बँकेला लिंक, केवायसी तुम्ही पहिले तुमचं झालेलं आहे पूर्ण अगोदरच. मग तुमच्या पुढे कुठलं आव्हान आहे, कुठलंच नाही. फक्त राशन कार्ड घ्यायचं, तुमचं ते पासबुक घ्यायचं गॅसचं, तुमची गॅस कंपनी कोणतीही असो, तुम्ही त्या गॅसचं पासबुक आणि तुमचं राशन कार्ड, आधार कार्ड या सर्व गोष्टी घ्यायच्या आणि ती गोष्टी घेऊन ज्या ठिकाणी तुमचं गॅस, तुम्ही जे आपलं कनेक्शन आहे गॅसचं, त्या ठिकाणी तुम्ही जा एजन्सीला, गॅस एजन्सीला, एच पी असेल, इंडियन कुठलीही असो एजन्सी, ज्या ठिकाणाहून तुम्ही गॅसचं कनेक्शन घेतलंय त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची केवायसी करून घ्यायची. तुम्ही केवायसी केलात बघा, केवायसीला रुपयाही लागत नाही. ही शासनानं सुविधा ही तुम्हाला फ्रीमध्ये केलेली आहे, त्यामुळे कुणाला तुम्ही रुपया द्यायचं नाही. तुमचं ही प्रोसिजर आहे, तुमची प्रोसेस पूर्ण विदाऊट कॉस्ट होईल, फ्रीमध्ये होऊन जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही केवायसी कराल, केवायसी केल्यापासून तुम्हाला ती योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. आणि लाडक्या बहिणीसारख्या नाही योजनेचं, ह्या या योजना ज्या आहेत ही योजना लाईफ लॉंग सुद्धा चालू शकते. ठीक आहे, मग ही अशी प्रोसेस होती टोटली. पात्रता निकष काय तुम्ही बघितले असतील. आणि ज्या पुरुषांच्या नावावरती गॅस आहे, कालच्या जी आरनुसार, कालच्या शासन निर्णयानुसार त्यांचे गॅस ही ट्रान्सफर होऊ शकतात महिलांच्या नावावरती. म्हणजे मुळातच बघा, फक्त तीन गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. पहिली गोष्ट, एक राशन कार्ड, एक लाभ. दुसरं आहे गॅस महिलेच्या नावावरती पाहिजे. आणि महत्त्वाचं केवायसीचं काय आहे, आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड आणि त्या गॅसचं पासबुक. फक्त ह्या तीन गोष्टी घ्यायच्या आहे आणि आपली जी गॅस एजन्सी आहे तर जाऊन केवायसी करून घ्यायची आहे, काम खल्लास. काहीही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. सोपं पद्धत आहे, तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही करून घ्या पूर्णपणे. आणि आमच्या ताईंना आता दिवाळी बोनसही मिळत आहे वारंवार. परत अजून एक गव्हर्नमेंटची गाईडलाईन आलेली आहे, सूचना आलेली आहे, ती सूचना केवायसी. तुम्ही काही बघा, कुठले आमदार असो, काय असो, काय असो, तुम्हाला केवायसी लागणारच आहे. त्यामुळं तुम्ही डीबीटी लिंक करून घ्या. म्हणजे तुमचं जर आधार बँक लिंक असेल तर तुम्हाला यापुढे कुठलीही योजना येऊ द्या, तुम्हाला त्या योजनेचा डायरेक्टली लाभ घेता येतो. त्यामुळे केवायसी करा. आता बघा, ह्या गॅससाठी ज्या महिलांनी लाडक्या बहिणीची केवायसी केली आहे त्या महिलांचा तर आधार नंबर लिंक असणारच आहे. यांचं फक्त काम काय की आधार कार्ड घ्यायचं, राशन कार्ड घ्यायचं आणि इकडे जायचं, टेन्शन फ्री. तुमच्या अकाउंटला पैसा हा डीबीटीद्वारे येऊन जाईल ऑटोमॅटिक. म्हणजे एवढी सोपी पद्धत आहे. तुम्हाला काही घाबरायची गरज नाही, तुम्हाला कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. तुम्हाला हे पूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल अशी मी आशा व्यक्त करतो. तुम्हाला जर ही माहिती पूर्ण समजली असेल तर एक वेळेस खाली कमेंट करून सांगा, दादा आम्हाला तुमची माहिती समजली म्हणून. तर माहिती समजली नसेल तुम्ही परत एक व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला माहिती पूर्णपणे समजून जाईल. तर आतापर्यंत कोणाकोणाला ह्या गॅसचे पैसे मिळाले तरी खाली कमेंट करा नक्कीच. आणि ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांना एकूणच तीन गॅसचे मिळून तेवीसशे तीस रुपये हे तुम्हाला जे आपलं गॅस कंपनी आहेत तुम्हाला देतील. बाकीचे सबसिडी तुम्हाला ज्या अकाउंटला तुमचे येत राहील, सबसिडी गव्हर्नमेंटचे आहे ते. ठीक आहे. आणि खाली कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, कारण आपल्याच गरजूताईपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. एक वेळ खाली कमेंट करून सांगा तुम्हाला माहिती समजली का, तुम्हाला समजावं म्हणून तुम्हाला मी हळूहळू आणि पूर्ण तुम्हाला सविस्तर उघडून सांगितलेलं आहे. नमस्कार ताईंनो, खुश राहा, काळजी घ्या स्वतःची, कुटुंबाची. नमस्कार.